हॅलो, मी भावना भावसार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे चैत्र पौर्णिमा आणि आजच्या दिवशी आमच्याकडे चोटीला चामुंडा मातेची आरती लागते. तर मग बघूया आमच्याकडे आरतीची प्रथा कशी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सकाळी सगळ्यात आधी घरच्या देवघरात देवपूजा केली, नमस्कार केला आणि त्यानंतर मस्त गरमागरम कडक चहाने माझ्या सकाळची सुरुवात होते. स्वरालाही थोडंसं चिप्स दिले मी खायला आणि तिचं खाऊन झाल्यानंतर आम्ही माझ्या दिराच्या घरी निघालो. आमची देवी तिकडेच आहे, त्यामुळे आरती आम्ही एकत्रच लावतो. Welcome to our home.
इथे पोहोचली आहे आणि आता आरतीची तयारी सुरू आहे. तर सगळ्यात आधी आम्ही स्वयंपाक करायला घेतलेला आहे. आजच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक असतो आणि आमच्याकडे 14 दिवे, 14 पुरणपोळ्या, 14 साध्या पुरणपोळ्या असं बनवलं जातं आणि हे सगळ्या दिवे जे असतात ते कणकेचे बनवले जातात. तर मग आता बघूया आम्ही कसं स्वयंपाक करतोय.
Hello, welcome.
हे आमचं देवघर आणि आता इथेच आम्ही आरतीची तयारी.
तेवढं रिकामं होऊन जाईल ना. हे झाले.
फुनके झाले
हो, आता आपण दिवे बनवून घेऊ.
14 आहे ना हे?
हो, आणि 2-3 एक्स्ट्रा पण केले.
14 फुनके. कोणी बोलणार नसलं की मज्जा येते.
सर्वात अगोदर आम्ही आता एकमेकींची पूजा म्हणजे हळदी कुंकू लावून घेतोय. त्यानंतर दिव्यांची पूजा म्हणजे दिवे घडवणार आहोत.
ते पुरी
हळदी कुंकू लाव.
2 कणिक एक आहे.
दोन आहे ना, हे पुरणपोळीचं भिजलंय मीठ टाकून, या याच्यात मीठ नाही राहत ना म्हणून बियांमध्ये.
हां, सगळ्यात आधी भंडारा बनवून घेऊ. 2 भंडारे ना?
दोन.
छोटे छोटे
हा,
सर्वात अगोदर भंडाऱ्यापासून सुरुवात करतात. हे काय टाकताय आई तुम्ही त्याच्यात?
गहू गहू टाकापेक्षा कणिकचेच गहू करून घ्या. गहू दिसताय ना बघ.
कणकेचे गहू.
तसंच दिसतंय.
कणकेचे गहू, दूध.
इकडे दोघांची मस्ती चालू आहे आणि आमचं इकडे आता दिवे घडवायचे.
त्याला झाकण आणि ह्याच्यावरतून असे दोन पॅक करण्यासाठी शेवाळ्या कशा असतात तसं त्याच्यावरतून पॅक करते ताई.
जेवायला खूप उशीर होईल म्हणून आम्ही नाश्ता करून घेऊ. नाश्ता आलाय आमचा आता.
डोसा, इडली, सांबर, चटणी, चटणी, डोसा, इडली, सांबर,
डोसे, इडली, सांबार, चटणी, चटणी.
बचा इथं बचा.
चटणी.
कुठे पण तुझा डोसा? डोसाच नाहीये.
अरे नाही, जलेबी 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 जलेबी.
फक्त सांबर आहे. दुसरं म्हणून दाखव का तुला.
काय खाऊ घाललं आणि मला.
किती वाजले?
सांबर भी आहे का?
9:30. पप्पांना दिला का?
सांबर भी आहे वडा?
हो.
आज आमची बघू.
सांबार पण आहे ना.
द्या ना मला सांबर.
एवढी साईज ठीक आहे,
हो छान आहे. एवढाच बरोबर आहे नाही?
एवढा बरोबर आहे.
हा, चिकन नाही चालत,
हा.
हा,
छोटासा
मी तर खाऊ शकत नाही.
ए बाय, ए बाय.
चालेल. हे आता 14 दिवे बनवत आहे, त्याच्यानंतर ज्वेलरी बनवू देवीची.
हो, गरम आहे सांबार जरा.
काय झालं?
गरम गरम आहे सांबार.
Same to you. दोघींना आवडतो वडा सांबर.
त्याला भूक लागली असेल. आज नेमकं आमची गडबड आहे म्हणून आम्ही आज बाहेरूनच नाश्ता मागवलाय. खांडवी, परत काय हे, अरे काय वडा सांबार आहे आणि इकडे चिप्स आहेत.
नाश्ता झाला का नाही आम्हाला?
हे 2 भंडारे, 14 दिवे आणि हे 3 दिवे जोगवा मागण्यासाठी. इथे रेफरन्स आम्ही यूज करतोय, मागच्या वर्षाचाच हा फोटो आहे. इथे प्रियंका ज्वेलरी बनवून घेते.
मोठे आहे का?
आता सगळे रेडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते.
घरी का?
कामं चालली तू भाऊला खेळव ना.
हे बघा आता सर्व रेडी आहे. हे आहेत 14 दिवे, हे 2 भंडारे, हा पाट, चौरंग, हे विंचू, गणपती, काय हे कंगवा, फणी, टिकली, नथ, हे मंगळसूत्र, ही वेणी आणि याला काय सोटी गोटी म्हणतात.
कंगवा, फणी,
छोटी गोटी.
सोटी गोटी. काहींचं व्हेज म्हणजे व्हेज असतं आरतीमध्ये, तर हे गोटी म्हणजे मटणाची किंवा चिकनची बोटी म्हणून लावलं जातं.
हा, छोटी गोटी म्हणतात त्याला.
पण आमच्याकडे ओरिजिनल मटणाची पण कलेजी ठेवता आणि हे सोटी बोटी पण ठेवतात. टिकली आणि हे जोडवे आणि ह्या 2 बांगड्या, हे कानातले. आता पूर्ण साज आणि हे आरती रेडी आहे. आता याला स्टीम करून घेऊ. ओ बेटा,
इथे सगळं दिवे, भंडारे आणि ज्वेलरी स्टीम करायला ठेवलंय. मी इथं अशा छोट्या छोट्या 14 पोळ्या लाटून घेते, 14 पोळ्या आणि 14 पुरणपोळ्या. आणि प्रियंकाने इथे आता पूजेच्या मांडणीला सुरुवात केली आहे. इथे हे सगळं आता वाफवून घेतलेलं आहे.
हे बघा रिदान पण आज थोडी हेल्प करतोय. काय आणलं म्हणा?
चिकन.
अरे पडला रे बाबा. चिकन नाही ग, मटन आहे. देशो ना.
चिकन कुठे?
आरतीला देवीला मटणाची कलेजी असते ना, आज
काम आहे तर
रिदानने पण हेल्प केली.
म्हणून दाखव कोणता.
कंटन वाजलं मटण शिजलं, कंटन वाजलं मटण शिजलं, झाला किती
परी जरा रस्सा रस्सा वाढ.
हे मटण शिजवून घेतलं आहे,
बस ना, एकच काढू ना कलेजी.
इथे मसाला करून घेतला आहे भाजीसाठी. प्रियंकाने इथे आरतीची तयारी करून घेतली आहे. सगळ्यात आधी महालक्ष्मीचा फोटो ठेवला आहे, त्यानंतर इथे गणपती घेतला आहे, देवीचे टाक घेतलेत, एका वाटीत तांदूळ, एका खोबऱ्याच्या वाटीत गूळ असं घेतलं आहे. त्यानंतर हे सगळं वाफवलेलं दिवे, भंडारे आणि देवीचा शृंगार आणि इथे कलेजी घेतली आहे, ती देवीच्या दैत्यासाठी असते, भोग लावायचा असतो म्हणून. अशा प्रकारे आम्ही ताट सजवून घेतलं आहे. एक साधी पोळी, त्यावर पुरणाची पोळी ठेवून घेतली आहे, त्याच्यावर एक कणकेचा दिवा ठेवला आहे. हा कणकेचा दिवा या पुरणपोळीवर ठेवला. त्यानंतर यावर एक फुनके ठेवले आणि थोडे चणे, वाफवलेले चणे येथे ते ठेवले. त्यानंतर एका साईडला सोटी बोटी ठेवलं आहे. हे व्हेज लोकं असतात जे नॉनव्हेज खात नाही ते ठेवतात, पण आमच्या घरी नॉनव्हेज चालतं म्हणून आम्ही कलेजी पण ठेवतो, मटणाची कलेजी असते ही. त्यानंतर काही ज्वेलरी या साईडला आणि काही ताटाच्या त्या साईडला ठेवून घेतलेली आहे. पंचारती रेडी करून घेतली आहे आरतीसाठी. आणि हे जे ताट आहे हे जोगवा मागायचं ताट आहे. आमच्याकडे जोगवा मागायची प्रथा असते, तर हे सेपरेट ताटात ठेवून घेतलेलं आहे. आणि आता पूजेला सुरुवात करून घेतोय.
नमः. ती देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. ती देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. ती देवी सकळा माझी शक्ती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. ती देवी
बाकी 5 वर्ष झालंय ना.
रिदान, रिदान, सांग बरं, नाक कुठे, नोज कुठे?
आता सर्व झालंय आमचं, आता फक्त दिवे पेटवून आरती
हे घे टोपी घे,
आईज कुठे, आईज कुठे,
करायची.
ही टोपी घे.
आईज कुठे, आईज कुठे सांग.
आता आरतीसाठी घरात सगळे जमले म्हणून गजबज ऐकू येत
आईज कुठे? हा, आईज कुठे?
हा थोडासा कलबल आहे आणि मागे थोडा पसारा पण
असेल.
हा, हा,
दिसत असेल, सो
ते
हँड कुठे?
इग्नोर it please.
Hand कुठे? हँड, लेग कुठे?
नाही तर कमेंट करून सांगाल किती पसारा आहे तुमच्याकडे, पण आता
लेग, लेग कुठे?
प्रत्येकाच्याच घरी आरतीच्या दिवशी पसारा असतो.
लेग, हेड कुठे?
तेच थोडं इग्नोर करा.
हेड.
आता मी देवीची ओटी भरून घेते आहे, म्हणजेच मी देवीला आरतीसाठीचं आमंत्रण देते. माझ्यानंतर प्रियंकाने सुद्धा ओटी भरून घेतली
ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
आणि आता आम्ही जोडीने पूजा करून घेणार आहोत.
ओम शांती शांती शांती. आता आपण का बंगलोर आरती पेटवा. चला राजूभाऊ. यांना गणदेवापि मंगलवा बुधन कृती सुगत परम नामाने गजानन व्यास वसुदे नप्तार शक पौत्र शकल मशन पराशरात्मज जय
अभिषेक झाल्यानंतर दिवे पेटवून घेतले आणि आता आरतीची सुरुवात होईल.
जय.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन पुरे चरणी घागरिया.
रुणझुण पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती.
जय.
क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा.
नर.
अरे हे बघ, अरे वा, हा बशा. सप्तशृंगी देवीचा जोगवा द्या.
सप्तशृंगी देवीचा जोगवा घ्या.
चला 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 चला.
चामुंडा मातेचा जोगवा द्या.
चामुंडा मातेचा जोगवा घ्या.
अंबा भवानी मातेचा जोगवा द्या.
अंबा भवानी मातेचा जोगवा घ्या.
तू इकडनं मधून आला पार प्रियंका.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
आरती झाल्यानंतर सगळ्यात आधी बच्चे कंपनीला आम्ही जेवायला दिलं आहे.
हो, टाकलंय.
त्यांचं झालं म्हणजे आपल्याला निवांत बसता येतं.
हे बघा, आजच्या जेवणामध्ये आहे मटणाची भाजी, भात, साधी पोळी, पुरणाची पोळी, खीर आणि हे जे आरतीचे दिवे लावलेले असतात ना, ते घरच्यांनीच खायचे असतात, म्हणून अशी ताटात वाढले. आता आम्ही जेवायला बसतो. इकडूनच वाढून घेतले, आता तिकडे जाऊन मी देऊन येते.
ती नुसते स्विमिंग टँक मध्ये मजा करते हो. हा, बिना पाण्याची स्विमिंग टँक.
आता आम्ही जेवायला बसतोय.
आता सगळ्या जेंट्सची जेवणं झाली आहे. आता आम्ही निवांत बसतोय. बघू शकतात आम्ही किती थकलोय, अगदी अशा कंडिशनमध्ये आलोय आणि आता मस्त जेवण करू आणि झोप घेऊ.
बॅक टू ओरिजिनल याच्यात आलं. जर तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आमच्या दोघींच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.